Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Ganpati विसर्जन स्थळाची अधिकाऱ्यांनी केली पाहणी. गुलाल आणि डीजेला बंदीच. विविध ठिकाणी करण्यात आली गणपती विसर्जन स्थळांची निर्मिती. गत 6 दिवसापासून गणेश उत्सवाला सुरुवात झाली असून मंगळवारी 17 सप्टेंबरला अनंत चतुर्थीच्या दिवशी गणरायांना निरोप देण्यात येणार आहे. श्री गणपतीच्या विसर्जनादरम्यान मूर्तीची विटंबना होऊ नये किंवा विसर्जनासाठी बुलढाणेकरांची गैरसोय होऊ नये यासाठी सैलानी रोडवरील सागवन पूल, चिखली रोडवरील येळगाव पुलावर मोठ्या गणपती विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली आहे. तर बुलढाणा शहरातील छोट्या घरगुती गणपती विसर्जनासाठी TB रुग्णालयाजवळील सरकारी तलाव व राणीबाग या ठिकाणी छोटे कृत्रिम तलाव व निर्माल्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यासाठी या तलाव परिसरात योग्य त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ठाणेदार नरेंद्र ठाकरे, नगरपालिका मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी आज 13 सप्टेंबरला विसर्जन घाटाची पाहणी केली आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी गुलाल बंदीचा आदेश काढला आहे. त्या अनुषंगाने सार्वजनिक गणपती मंडळांनी गुलालाचा आणि डीजेचा वापर करू नये, अन्यथा कारवाई करण्यात येईल असे पोलीस विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे.
अरे ते शिवानी आला का इथं?
सर, तिथं मचान वगैरे सगळं राहते आपलं.
एक नंबर सर, इथं 12 वाजेपर्यंत माणसं हटत नाही.
नाही.
बोल असेल तर तो आडवा पडला.
तर तिथं जाता येणार नाही सर. तिकडचं त्या मागच्या वेळेस त्यांच्या पाईपलाईन फुटल्या होत्या आपल्या हातून. ते फक्त वरतून वरतून स्वच्छ करावं लागेल आपल्याला. गड्डा याच ठिकाणी मोठा करावा लागेल.
BULDHANA शहर येथील जे गणेशोत्सव विसर्जन जे 17 तारखेला होणार आहे त्याकरिता जे गणेश मंडळ, जे मोठे गणेश मंडळ आहेत, सार्वजनिक मंडळ, त्यांनी नांद्राकोळी मार्गावर जे सागवान नांद्राकोळी मार्ग आहे येथे पुलावरच विसर्जन करावं. तसेच दुसरं जे आहे छोटे जे गणेशोत्सव घरगुती मंडळ आहेत ते नगरपालिकेने ठिकठिकाणी कलश आणि पाण्याचे टाके तयार केलेले आहेत, त्या ठिकाणी विसर्जन करावं. आणि एक दुसरी आणखी व्यवस्था एक राणीबाग आहे तिथे सुद्धा केलेली आहे. येळगाव येथील नदीवर सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि माझं सार्वजनिक मंडळांना एक आव्हान राहील की आपण डीजे तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी सुद्धा गुलालबंदीचा आदेश काढलेला आहे. कोणीही गुलालचा वापर करू नये, डीजेचा वापर करू नये, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच हा रोड जो आहे सागवान आणि नांद्राकोळी मार्गावर येथे वाहन तुम्ही गणपती इथं खाली टेबलची जे नगरपालिकेने व्यवस्था केलेली आहे त्या टेबलवर गणपती ठेवल्यानंतर आपलं वाहन इथून काढून समोर ठेवावे, जेणेकरून हा रस्ता ब्लॉक होणार नाही व लोकांना जो रस्ता सुरळीत करता येईल व गणपती विसर्जन जे आहे ते एकदम व्यवस्थित होईल.
मागील वर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणेश विसर्जन आपण सागवन येथील जो पूल आहे त्या पुलावर विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी मोठे गणपतींच्या विसर्जनासाठी बॅरिगेटिंग आणि मोठे टेबल आणि ते या नदीचं खोलीकरण देखील नगरपालिकेमार्फत करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व जे गणेश मंडळ आहे त्यांना नगर परिषदेच्या वतीने आवाहन करण्यात येते की त्यांनी गणेश विसर्जन या सागवन येथील पुलावरच करावे. जे घरगुती गणपती आहेत त्यांच्यासाठी आम्ही शहरामध्ये एक 4 ते 5 ठिकाणी तिथेच निर्माल्य कलश आणि मोठा एक पाण्याचा टाका बनवून त्या ठिकाणी विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे. ही व्यवस्था आपल्या संगम तलावावर TB hospital जे आहे तिथे जे आम्ही बंद केलेलं आहे सौंदर्यीकरणासाठी, जिथे गणेश विसर्जन व्हायचे त्याला लागून पण कलश ठेवलेला आहे, तिथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. नंतर राणीच्या बागेमध्ये पण घरगुती गणपतींच्या विसर्जनासाठी व्यवस्था नगरपालिकेद्वारे करण्यात आलेली आहे. नागरिकांनी ठरवून दिलेल्या ठिकाणीच विसर्जन करावे आणि नगरपालिकेला सहकार्य.